Hello, hello, check, hello, hello, बसा खाली. बैठो, बैठो, अभी इसका उठाएंगे. तुम बैठो, है ना? काय झाकण्या बुवा, झाकण्या बुवा. शायनिंग बघितलात की नाही? शायनिंगचे 5000, टोपीचे 5000, असे त्याचे पैसे लागलेले आहेत हो. पण सर्वात आधी खरंच हा माझा आवाज जो तुमच्यापर्यंत पोहोचवतायत माझे बंधुराज डावा दादा, खरं तर त्यांची ओळख करून देण्याची गरज इथे मला पहिल्या बारीतच होती, पण मला माहिती आहे ते माझे भाऊ आहेत, राग नाही मानणार बघा हात जोडी. नेहमीप्रमाणे पहिल्या बारीत नाव घ्यायचं राहून गेलं, पण खरंच आज अख्ख्या कोकणात गाजत असलेला साऊंड म्हणजे एकमेव डावा साऊंड. एकदा या साऊंडसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि खरंच आज हा साऊंड आहे म्हणून हा तरी शाहीर आज टिकला हो, कारण हा एवढा बेसूर गायक आहे ना, तर साऊंडमुळे कुठेतरी इफेक्टमुळे त्याचा आवाज जरा तरी जात होता, पण खरंच साऊंड तुफान आहे. कलाकारांनाही पाहिजे तसा साऊंड द्या, म्हणजे आज याला पुरता झोपवूनच जाते. तर सुनील शंकर पत्त्याने, मुंबई यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आम्ही नाच मंडळ आभारी आहोत. बुवा काय म्हणतो आल्याला? उठ र उठ र हनुमान.
ए, कुरतडलेला उंदीर, बाहेर ये. ह्याच्याकडे तुम्ही नीट बघा, नीट. हा एवढा बोलतो ना, ही जाडी आहे, ही काली आहे, हिचा कातल आहे ना, हा आहे ना, तो आहे. मग तू किती मेला पातल आहे सांगा नी? तो जो जॅकेट घातलास आहे, तो जॅकेट नाही, तुला पोलका वाटतोय, पोलका. हा? मग तुझ्या अंगात काय आहे बरं? देवान मला चार बोट मांस तरी दिला नाही, तुला का असं दिलं नाही रे? हा? तुझी कुठली हाड आहे ना, तुझा कुठला तुंतुना वाजतो, मला काही समजेच नाही. इथं येऊन काय म्हणजे त्याला वाटला, बाई 5000 भेटतात ना, 2500 ना 2000 भेंडी. लगेच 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 तुम्हाला सांगतो, नाही पुढच्या वर्षी मला आधी बुकिंग करा, म्हणजे माझे कसे कार्यक्रम असतात ना. अरे मेलास बुवा भिकार डॅश. हा? अरे भिकारड्या बुवा, जरा थांब. तुमने जो किया वो तो झांकी था, पिक्चर तो अभी बाकी है. हा? अरे हो हो, जरा बुवा जरा आपलं काय ते जरा दमान घे, जरा तुझा दमान होऊ दे. तुला नुसता आला का घुसवतोस आपला. बरं त्याच्यात तुझा आवाज पण दडला गेलाय. म्हणतो उठर उठर हनुमान ये, तुझ्या कानावर गणपती नाही हनुमानच काढते ये. मलाच ते काय आहे, उठर उठर हनुमान, हनुमान आहे ते. ह्यान कुठला हनुमान आणला? आणि अजून एक नंतर म्हणतो ए तेजल, ए तेजल, बरोबर ना? हे असा आवाज द्यायला काही तुझी बायको आहे काय मी? हा? ए तेजल, ए तेजल. मग मी बोलो ए किशोर, ए किशोर बाहेर ये, ए झिपऱ्या बाहेर ये, तुझ्या झिपऱ्या इथे हलवतोस ना, बाहेर ये. आणि आता तुझी कशी दुसऱ्या बारीत काशी करते ना, मला काय वाटलं पहिल्या बारीत बाई काय बोलली नाही म्हणजे दुसऱ्या बारीत पण काय बोलणार नाही. पण तुम्हाला माहिती आहे ना, प्रत्येक भेटणाऱ्या बुवाची कशी काशी केली आहे तेजल पवारने. मग ह्याला असा सोडू मी? ह्याला सोडणार आहे काय मी? नाही, तुझी आज पाळी मुळी चावून खाल्ली ना तर नावाची तेजल नाही. अजून चार मोठा माणसांना तरी चालेल. सुरुवातीला आल्यावर सुस्वागतम. द्या. पैसा आलं. प्रवीण सावंत देसाई मित्रमंडळ यांच्याकडून रोख रक्कम 3000 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. घे झिपऱ्या, झिपऱ्या घे, घालून घे, घालून घे आता. हा. मला आल्याला सांगतो 15,000 लेवल केली, 15,000ची लेवल तुझ्या बापसाची लेवल केलीस. 15,000 गाठलंस तर मोठं न्याल केलंस नाही. आणि म्हणतो मी सणासुदीला पितो, असा मी पित नाही, बरोबर ना? आई शपथ, कोणी पण आता बुवा दुसऱ्या बारीत आला का उठून त्याच्या तोंडाचा वास घ्यायचा. हा, अभी इसको नहीं छोड़ेगा मैं, अभी इसका काट के रखेगा. देखो काय बोलले, मी पित नाही आणि आज मी कसा पियेन बारीला. हो का रे, तू एवढा साधा सुद्धा आहेस अगदी, हा? म्हणतो काय हिची नाकातलीच केस जळाली, अजून जवळ आली असती तर कुठली केस जळाली असती का रे? आणि काळी काळी म्हणतोस तर तुझा कुठलाच भाग काळा नाही आहे काय? सगळा गोरा आहेस काय फॉरेनर? सगळा म्हणजे तू अख्खा वरून खालून सगळा गोराच आहेस काय? तुला देवाने कुठला तुझा एक पोर्शन असा कुठला भाग त्याच्यावर फ्लॅश मारून काळा नाही का केला काय? हा? बघा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नाही? आता देवान दिलेला काळा, काळा पण नाही, गव्हाळ रंग आहे. ह्याला गव्हाळ रंग म्हणतात, कळलं का किशोराचं? काळा म्हणजे अगदीच काळा असतो त्याला काळा. आणि काय वाईट दिसते का हो मी? कशी दिसते मी? हा, निदान याच्यासारखी तरी नाही, झाक दिसते की नाही मी? हा? हा म्हणतो ही म्हातारी झाली का? लग्न झालं म्हणून मी म्हातारी. हा? आणि हा मेला बिन लग्नाचा अजून रेडा तसाच फुगतोय, महातरुण आहे मेला. तुझं वय सांग बघू इथं येऊन, तुझ्यात दम असेल तर, खरा आईशी बापसाचा असशील तर. आणि माझं वय इथं मी सांगते, 27 वय आहे माझं. तुझं किती आहे तो तुझ्या तोंडून सांग. मग म्हातारा का म्हातारी कोण आहे ते लोकांना कळेल हो इथं. आणि हा, म्हणून इथं जो माईक हातात घेऊन डावा दादांचा साऊंड भेटला तर त्याला वाटलं काय बाबा, अरे डावा दादा तुझ्यासाठी डावा दादा असतील, पण या बहिणीसाठी धावणारा भाव आहे वेळोवेळेला. तुला माहिती आहे काय? आणि म्हणून सुस्वागतम, सुस्वागतम. हा हा जो एवढा बेंबीच्या देठापासून जो काय वरडत होतास ना इथं येऊन, शी एवढा घाण वाटत होता ना तिथं बसून ऐकायला. आमच्या पोरी पण करून दाखवत होत्या. कसं काय जरा ये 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 बोल बाय. सुस्वागतम. मला बोलत होतास का थुकत होतास त्या माईक मध्ये ते आधी सांग. दादा, तो माईक आधी पुसून, हा त्याच रुमालाने पुसून घरात न्या. हा, कारण हा नुसता पिणारा नाही, हा खाणारा पण आहे. कण अडकली असतील याच्यात चुकून. म्हणून अरे शक्ती तुला काय हे तू काय जाणतोस? याला शेरो शायरीचा बादशाह म्हणतात ना. हा, फोतलव फोतलवतो फोतलवतो. अरे शक्ती तुला काय हे तू काय जाणतोस? शास्त्राला, अरे शास्त्राला तू काय मानतोस? या माईकवर बोलताना तुझी थुकी कशाला ताणतोस? मग तुझा जीव एवढासा आहे, मेल्या मरशील. अरे बोलताना कशाला एवढा शिरा ताणतोस? असं उत्तर द्यायचं असतो बुवा. तर फालतू तुझा दाबून हा आणि तुझा चेपून तुझा ते काय त्याला अर्थच नाही. बघा, लाईनीत घेऊया बुवाला, लाईनीत, कळलं? त्याला काय वाटलं, ही तेजलबाई आता शांत बाऱ्या करणार म्हणजे हो मला काय बोलणार नाही. आतमध्ये येऊन मला विचारतं लाचारासारखा, कसा वाटला 15,000 लेवल केली. अरे तुझी लेवल घाल तिथं चुली. आता त्या लेवलचा कसा डोंगर करते ते बघ. इथे श्री ऋषीनाथ काका पत्त्याने यांच्याकडून 3001 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे शाहीर तेजल पवारसाठी. धन्यवाद काका. एकदा चाल होऊन जाऊ दे, माहोल होऊन जाऊ दे आणि मग याची वन साइड काढायला यायची. हा, बस झालं काम आपलं, बसायचं आता खाली. धर. मग एकच साइड आहे त्याला, त्याला दोन साइड नाही आहे, त्याला एकाच साइडला पोचलं व्हायला पाहिजे. दोनों साइड से उसका कुछ होने वाला नहीं है, वो एक साइड से ही मर जाएगा. बघितलं ना कसा आहे तो लुक्का बुवा? मी तुम्हाला सांगते बघा, हा काही नाहीये, हा फक्त बोलबचन शायनिंग बाज. तुला आज इथं मॉडेल म्हणून आणलेला आहे, तुझा हा सगळा शायनिंग बाज बघून लोकांना पण दिसू दे हा मॉडेल कसा आहे तो, म्हणून तुला इथं आणलेला आहे. बाकी काही तुझ्यात दम नाही हे मला माहिती आहे. आणि म्हणून बुवा म्हणतात, हमें तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें, आप ही बताओ हम क्या करें. बुवा म्हणतात हिच्यावर कोण प्रेम करल, तर मला कुठे एवढी मसनात जायची गरज आहे तुझ्यावर परत आणि प्रेम करायची. मी ज्याच्यावर प्रेम केलाय तो हाय माझ्यासोबत, तू ज्याच्यावर प्रेम केलंस तो कोण हाय काय तुझ्यासोबत? तुझं कधी तू आयुष्यात प्रेम केलं असशील तर मेल्या तुला माहिती ना. हा? अजून बिन लग्नाचा सडतोच आहे. अरे वाईस लग्न कर, लग्नाचं सुख काय असतं ते इथं बसलेल्या लोकांना विचार. काय हो, कसा सुख असतो दिवस रात्रीचा असतो का नाही? मग तो काय कळणार? हा कुठंतरी दुसरीकडे आता बोलले असते, पण जाऊ दे, अगदीच आपल्याला पण तोंड सोडायचं नाहीये, म्हणून बुवाच्या गवळणीकडे वळूया डायरेक्ट. बुवानी गवळण गायली, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. मग तो काय म्हणतो, रडू नको कान्हा म्हणून जवळ घेते, मग जवळ घेते, दुधू दाबून देते. बरोबर. आता ही मी सुरात गायली म्हणून कळली, ह्या बेसूरनी कशी गायलेली ती बघितलं ना. म्हणतो रडू नको बाळा, याचा सूरच वेगळा, तो मला पण जमणार नाही एवढा बेसूर गायला याच्यासारखा. तर आता विषय काय, दुधू दाबून देते, बरोबर, दुधू दाबून देते. हा काय तू एवढा मोठा घोडा झालास, तुला दूध बोलता येत ना, अजून दुधूच करतोस. घरात पण मागताना आईशीकडं मम्मी दुधू दे म्हणूनच बोलतोस, दुधूच बोलायचंय तुला. ए दुधू, ए दुधू, ये बाहेर ये बाबू, दुधू देते ये, दुधू देते ये, ये ये ये, दुधू हवाय ना तुला. मग आता जेव्हा तू दुधू प्यायला देते तुला दुधू मी, हा दुधू तुला देते, मग तू रांगत असतोस का नाही काना? मग रांगता रांगता ओटीवर येतो, आपली ही ओटी असते की नाही घराची, मग ओटीवर येतोस, मग तुझ्या त्या लंगोटीतनं तुझी गोटी पडते. बघा विषय कसा आहे, मला गोटी नाही याचा सोट्या बिट्या काढायची गरज नव्हती, पण आता हा बोललाय त्याला सोडू नाही ना. मग कटिंग कशी, अरे पियाला दुधू हा आला ओटीवर. हे सगळे तुरेवाले शाहीर तसेच हो, काय यांना बोलून हे सुधारण्यातले नाही आहेत, हे यांच्या वळणावरच जाणार आहेत. म्हणून अरे पियाला दुधू आला ओटीवर, मग आला ओटीवर पाय पडला गोटीवर, हे आला ओटीवर पाय पडला गोटीवर,
आला ओटीवर पाय पडला गोटीवर, आला ओटीवर पाय पडला गोटीवर.
हे पियाला दुधू आला ओटीवर, पियाला दुधू आला ओटीवर, आला ओटीवर पाय पडला गोटीवर,
ये ओटीवर पाय पडला गोटीवर, आला ओटीवर पाय पडला गोटीवर.
आणि मग बुवा म्हणतात डबल बारीची तुला किती खाज आहे, मग मला खाज आहे तर तुला खाज नाही? मग तू काय इथं नुसतं पैसे मिळवायला आलायस काय? खाज आपल्या दोघांना आहे म्हणून तू पण इथं आहेस, बरोबर का नाही? मग जर शक्ती तुरा हा लोककलेचा साज आहे, जर खाज मला असेल तर ती तुला पण खाज आहे. शक्ती तुऱ्यावर या रसिकांचं राज आहे. आणि ए किशोर, अरे तुझी जिरवणारी ही तेजलच आहे, याचा मला स्वतःला माज आहे, याचा मला स्वतःला माज आहे. आणि म्हणून अहो हा असा आहे ना, याला तुम्ही असा कपडे काढायला सांगितलं तरी हा कपडे काढेल असा आहे. याची फेमस गवळण माझ्या डोईवरी भर. त्या व्हिडिओत बुवा कसा नाचलाय तो बघितला हो का नाही? माझ्या डोईवरी भरली घागर रे. कारण ते गवळणीचं काम बुवा करतात, माहिती असेल विषय सर्वांना, मावशीचं काम. आता हे 4 महिने बुवा दाढी ठेवल, केस वाढवल, 4 महिन्याने बुवा केस काढील, दाढीची डोक्याची केस काढील ना, विक लावल मग बायकांचे. मग विषय कसा बघा, अरे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला, आला रे आला रे आला रे रणात हा आला, आला रे आला रे आला रे रणात हा आला. साडी लावून हा बाप्या कसा हिजडा हो झाला, साडी लावून हा बाप्या कसा हिजडा हो झाला.
साडी लावून हा बाप्या कसा हिजडा हो झाला, साडी लावून हा बाप्या कसा हिजडा हो झाला.
ए आला रे आला रे आला रे रणात हा आला, आला रे आला रे आला रे रणात हा आला. कसा साडी लावून हा बाप्या हिजडा हो झाला, कसा साडी लावून हा बाप्या हिजडा हो झाला.
कसा साडी लावून हा बाप्या हिजडा हो झाला, कसा साडी लावून हा बाप्या हिजडा हो झाला.
होते चालू ते युद्ध, तेव्हा हरवली सुध बुद्ध.
हरवली सुध बुद्ध, हरवली सुध बुद्ध.
घेऊन हो हिजड्याच तेव्हा शिखंडी आला खुद्द.
शिखंडी आला खुद्द, तेव्हा शिखंडी आला.
अरे कळेना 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 बघा काही त्याला, कळेना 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 बघा काही त्याला. आता बुवा साडी लावतात म्हणून मला गाणं म्हणायचं नाही, तर शिखंडीची कथा आहे, शस्त्रातच बुवाला उत्तर देणार. कसा साडी लावून हा, कसा साडी लावून हा बाप्या हिजडा हो झाला, कसा साडी लावून हा बाप्या हिजडा हो झाला.
कसा साडी लावून हा बाप्या हिजडा हो झाला, कसा साडी लावून हा बाब्या हिजडा हो झाला.
ए आला रे आला रे आला रे रडत आला, आला रे आला रे आला रे रडत आला, कसा साडी लावून हा बाबा हिजडा हो झाला.
आला आला साडी लावून हा बाब्या हिजडा हो झाला. कसा साडी लावून हा बाब्या हिजडा हो झाला. कसा साडी लावून हा बाब्या हिजडा हो झाला. कसा साडी लावून हा बाब्या हिजडा हो झाला.
असं उत्तर असतं बुवा, असं उत्तर द्यायची उगाच दाबून नाही. आणि अजून एक माझ्या गवळणीची बुवांनी कटिंग दिली. बुवा म्हणतात ढेंगा कर रुंद, बरोबर? त्या रुंदवर हिची ढेंगा करतो रुंद, त्या रुंदवर बुवाला बक्षीस जास्त भेटलंय, बरोबर? हिच्या ढेंगा करतो रुंद, ही गवळ्या घरची सून, ही गवळ्या घरची आहे सून, मी पिऊन आलोय बघा होटून. टुनटुन बुवा जास्त उड्या मारत होता, टुनटुन नाही ना, टुनटुन जास्त होत होता. हा टुनटुन. मग बुवा म्हणतो मी पिऊन पिऊन आलोय टुन, हिची ढेंगा मी ओ करतो रुंद. आता या गवळणीच्या कटिंगला अर्थ काय, तर ढेंगात तिने दही दुधाचा माठ ठेवलेला, मग तो ढेंगा रुंद करून तो माठ घेतला. म्हणजे मला सांगा, तुमच्या आईशीनी किंवा कानाच्या आईशीनी माठ हमेशा ढेंगातच ठेवून दिलेत काय कानाला दही दूध? मग ढेंगा रुंद करूनच काना दही दूध नेहमी पियायचा. म्हणजे काय पण तिथं ढेंगा रुंद करायचा होता म्हणून सूनला रुंद जुळवला ना काय पण. बुवा काय पण गातोस तू, तू येडा झालास आहे, तू बावरलाच आहे. तू आधी एक काम कर, या वर्षी चांगला मुहूर्त बघून लग्न करून टाक. कानी चकनी लुली पांगली कशी पण भेटू दे, पण कर लगीन, तेव्हा तुझी बुद्धी ठिकाण्यास येईल. मला म्हणतो तेजल दे मला एक चान्स. कसा देऊ तुला चान्स, इथं जमलेली आहे सारी माणस, कसा देऊ तुला चान्स? बुवा म्हणतो तेजल पवार दे मला एक चान्स. कसा देऊ तुला चान्स? चान्स काहीतरी ते बोलले, तेजल पवार दे मला चान्स. हा तेजल पवार दे मला चान्स, कसा देऊ तुला चान्स, इथं जमलेली आहेत चार चार माणसं. काय बुवा हा कसा चान्स मागतोयस तू माझ्याकडे? मग आता दुसरं गीत बुवासाठी कसा लिहिलंय बघा. अरे ओरडून ओरडून थकून गेला, तरीही नाही शुद्धीत आला, मग एक एक करून आले तर सारे, हे कोणाला पटत नाही रे. आता प्रश्न हा सुटत नाही रे, आता प्रश्न हा सुटत नाही रे, याचा हलवून उठत नाही रे, आता प्रश्न हा सुटत नाही रे, याचा हलवून उठत नाही रे.
नाही ग, याचा हलवून उठत नाही ग, आता प्रश्न सुटत नाही ग, आता हलवून उठत नाही ग.
अहो, ओरडून ओरडून थकून गेला, तरीही नाही शुद्धीत आला. पण एक करून आले सारे, हे कोणाला पटत नाही रे. आता प्रश्न सुटत नाही रे, आता प्रश्न सुटत नाही रे, याचा हलवून उठत नाही रे.
सुटत नाही र, याचा हलवून उठत नाही र, आता प्रश्न सुटत नाही र, याचा हलवून उठत नाही र, आता प्रश्न सुटत नाही र, याचा हलवून उठत नाही र.
कुंभकर्णाची आहे ही कथा, सांगतो रावण बघा ही व्यथा. घडला प्रसंग होता तो स्वतः, घडला प्रसंग होता तो स्वतः, अशी शास्त्रात कथाही आहे रे. पण आता प्रश्न सुटत नाही रे. कथा कोणाची आहे? रावणाचा भाऊ कुंभकर्ण. रावण स्वतः सांगतोय की याचा हलवून उठत नाही, म्हणजे याचा भाऊ हलवून सुद्धा उठत नाही, हा विषय आहे. म्हणून पण प्रश्न सुटत नाही रे, आता प्रश्न सुटत नाही रे, याचा हलवून उठत नाही रे. आता प्रश्न सुटत नाही रे, याचा हलवून उठत नाही रे.
आता प्रश्न सुटत नाही र, याचा हलवून उठत नाही र, आता प्रश्न सुटत नाही र, याचा हलवून उठत नाही र, आता हलवून उठत नाही र, आता प्रश्न सुटत नाही र, याचा हलवून उठत नाही र.
बसा खाली जरा. तर आता बुवांचे जे काही विषय होते ना, गवळणीचाच मुख्य म्हणजे विषय होता बुवांचा. दुसरा बुवांनी गाणं गायलं, माझ्या प्रश्नाला मारा मिठी नाही तर दुसऱ्या बारीत घालीन खुटी कुठं, खुटी कुठं, हा? म्हणजे आणि मला बोलतात शास्त्राची खुटी आहे. काय विषय? मिठी खुटी, हा? ग्रंथ ग्रंथ खुटीचा ग्रंथ असेल तर बुवा घेऊन ये हो तुझा खुटीचा ग्रंथ. झाकण्या बुवा आहे हा, झाकण्या बुवा, याला नावच मी झाकण्या बुवा ठेवलेलं आहे. बाकी याच्यासाठी दुसरा शब्द नाही. हा नुसता असा कसा केसा हलवतो बघितलात ना, त्याच्या केसावरून पण गाणं लिहिलंय मी. मारू इथं गाणं त्याला. त्याची केस आहेत का नाही? मग शंकराची पण केस वाढलेली, म्हणजे जटा वाढली होती शंकराची. मग ती पार्वती शंकराला काय म्हणते बघा, परवाच तिथल्या तिथं याच्या केसावरून जिथं मला माहिती ना, असा असा असंच करतो, असा असा जी केस उडवतो ना, ती परवाच मी त्याच्या केसावरनं गाणं लिहिलं. थांबा, तो शोधायला लागेल गाणं मला. तुला काय वाटतं बुवा, प्रत्येक वेळी इथं येशील, नुसता झाकण्या मारशील ना? हा बघा, अरे केसामधी कचरा. ती पार्वती म्हणते शंकराला, काय केलास अवतार, आधी दिसत होतास बेस, बेस दिसत होतास, कशाला हा अवतार केलास? काय केलास अवतार, आधी दिसत होतास बेस, जरा आला मला राग, बुवा तुझं कापून टाकीन केस, जरा आला मला राग, बुवा तुझं कापून टाकीन केस.
जर आला मला राग तुझे मी कापून टाकीन केस. जर आला मला राग तुझे मी कापून टाकीन केस.
काय केलास अवतार, आधी दिसत होतास बेस, काय केलास अवतार, आधी दिसत होतास बेस, जरा आला मला राग.
कापून टाकीन केस. जर आला मला राग तुझे मी कापून टाकीन केस.
आणि म्हणून बुवा, जे काय बुवा बोललात ना, जे काय आता तुम्हाला जे काय इथं येऊन बोला, मला माहिती आहे झकण्या मारायच्याच असतील तुम्हाला. प्रत्येक शब्दाला बुवाचा समानार्थी शब्द असतो, यमक जुळणारा शब्द असतो. टुन उन तुन रुन नि हे नि ते, असंच तेवढ्यातच बुवा पास आहे, बाकी काय बुवाला येत नाही. म्हणून शेवटचं गीत या बुवासाठी, शेवटचा टोला. सगळ्या पब्लिकला त्याची दुसरी बारी बघा कसा इथं नाचतो तो बघाल तुम्ही आता पहिल्या दुसऱ्या बारीत पण. हा, तो पहिल्यांदा लांजात आलाय ना, तर त्याला वाटतं बाबा मी काय केलं मी काय नाही. म्हणजे त्याला पत्त्यानी काकांनी काय केलं, पत्त्यानी काकांनी दुसरी बारी ठरवली होती, पण याची बारी बघून पत्त्यानी काकांना याचा स्वॅग आवडला. पाटलासारखी टोपी बिपी घालून असा असा येतो ना, असा मिरवतो ना, तो त्यांना आवडला हो. म्हणजे त्यांनी ठेवला त्याला. आणि खरंच बुवा चांगली बारी केला तुम्ही, पब्लिकला असंच खेळवलं पाहिजे दोन्ही शाहिरांनी. जे तुम्ही काम चांगलं करताय, पण जे तुम्ही ही झाकण्या मारायची कामं करताय ती बंद करा. म्हणून शेवटचं गीत तुमच्यासाठी एकच गाते, अजून लगीन नाही झालंय तुमचं, आधी लग्न करा. म्हणून आडव सांगे हा ओरडून, राहिलंच नाही याला हो भान, म्हणे लगीन घ्या उरकून, वेळ चालली सरून, आज मुहूर्त पाहून. कितीचा तीनचा असेल तर तीनचा लावा, पण ह्याला लावूया आज. आज मुहूर्त.
मुहूर्त पाहून या गाढवाचं लावूया लगीन. आज मुहूर्त पाहून या गाढवाचं लावूया लगीन.
आज मुहूर्त पाहून या गाढवाचं लावूया लगीन. आज मुहूर्त पाहून या गाढवाचं लावूया लगीन.
गाढव सांडे हा ओरडून, राहिलंच नाही याला ओ भान. म्हणे लगीन घ्या उरकून, वेळ चालली सरून.
आज मुहूर्त पाहून या गाढवाचं लावूया लगीन. आज मुहूर्त पाहून या गाढवाचं लावूया लगीन. आज मुहूर्त पाहून या गाढवाचं लावूया लगीन. आज मुहूर्त पाहून या गाढवाचं लावूया लगीन.
बघा, जेवढं बुवा बोलले तेवढं मी बोलले, कारण अति पण घाण आपण बोलणार नाही, वाईट पण आपण बोलणार नाही. त्याला जे काही सोडून कपाळाला बांधायचं तो तो बांधील. बुवा, तुला दुसऱ्या फेरीसाठी शुभेच्छा देते आणि या रंगमंचाची रजा घेत आहे. आज पुनश्च एकदा या वर्षी तुम्हा सर्व रसिका प्रेक्षकांची सेवा करण्याचा औचित्य साधून आलं, त्याबद्दल खरंच मनापासून पुन्हा एकदा आपल्या पत्त्याने दादांचा या ठिकाणी मी.